अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. उद्या आहे 17 सप्टेंबर, वार मंगळवार आणि उद्या आलेली आहे अनंत चतुर्दशी. तसेच या अनंत चतुर्दशीच्या दिवशी पौष्टपदी पौर्णिमेचा प्रारंभसुद्धा होणार आहे आणि या पौर्णिमेचा प्रारंभ सकाळी 11 वाजून 44 मिनिटांनी होणार आहे. यामुळे या दिवसाचं महत्त्व हे खूप अधिक पटीने वाढलेलं आहे. या अनंत चतुर्दशीच्या दिवशी अनंत म्हणजे विष्णूची पूजा करतात व अनंताचे व्रत करतात. आपल्यावर आलेले संकट दूर व्हावे व आपल्याला पुन्हा वैभव प्राप्त व्हावे म्हणून सतत 14 वर्ष 14 गाठी असलेले रेशमी दोरा अनंत मानून त्यांची पूजा करून व्रत करत असतात. तसेच या अनंत चतुर्दशीच्या दिवशी घरोघरी विराजमान झालेल्या गणपती बाप्पांचं सुद्धा विसर्जन केलं जातं. या 10 दिवसांमध्ये गणेश तत्व हे नेहमीपेक्षा पृथ्वीवरती जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं. यामुळे या काळामध्ये गणपती सेवा, उपासना, उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या अनंत चतुर्दशीच्या दिवशी सकाळीच घरात या झाडाचे एक पान आणायचे आहे. घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्त होईल असा हा अतिशय प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय उद्या आपल्याला सकाळी 12च्या अगोदरच करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला उद्या लवकर उठायचं आहे. तसेच तुम्हाला शक्य असेल तर व्रतसुद्धा करायचं आहे. या दिवशी व्रत करायला खूप महत्त्व दिलं जातं. जो पण व्यक्ती 14 वर्ष अनंत चतुर्दशीचं व्रत करतो त्या व्यक्तीच्या जीवनातील सर्व वाईट गोष्टींचा नाश होतो. त्या व्यक्तीला प्रत्येक कामामध्ये यश हे मिळत असतं. म्हणून पांडवांनी सुद्धा हे व्रत करून युद्धामध्ये यश मिळवलं होतं. म्हणून तुम्ही सुद्धा तुमच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होण्यासाठी हे व्रत नक्कीच करू शकता. तसेच तुम्हाला भगवान विष्णूची पूजासुद्धा करायची आहे. आपल्या घरामध्ये गणपती बाप्पा अजूनही विराजमान असेल त्याच विसर्जन तुम्हाला उद्याच्या दिवशी करणार असेल. बाप्पांची उद्या पूजा करायची आहे. बाप्पांना दुर्वा फुलं अर्पण करायची आहे. तर अशा प्रसन्न वातावरणामध्ये आपण प्रभावी उपाय केले तर ते कारगर आणि प्रभावी ठरत असतात. आपल्याला हा उपाय का करायचा आहे? जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी इच्छा असतेच, आपल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण आयुष्यामध्ये भरपूर प्रयत्न करत असतो, परंतु कधीकधी कितीही प्रयत्न केले, कष्ट केले तरीही आपली इच्छा ही अपूर्णच राहते, पूर्ण होत नाही. अशा वेळेस आपल्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळावी म्हणून हे छोटे मोठे उपाय केले जातात. तसेच तुमच्याकडे आलेला पैसा टिकत नसेल किंवा कष्ट आणि मेहनत करून तुमच्याकडे पैसा हा येतच नसेल, लक्ष्मी घरामध्ये स्थिर नसेल तर आर्थिक समस्या दूर होण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. अतिशय प्रभावी मानला जातो. तर आपल्याला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे पिण्याच्या पाण्याने. त्यामध्ये तुम्हाला चमचाभर दूध टाकायचं आहे, थोडंसं तुम्हाला गंगाजल टाकायचं आहे. यानंतर एक तुपाचा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. या दोन वस्तू घेऊन जवळ असणाऱ्या पिंपळ वृक्षाच्या झाडाखाली तुम्हाला जायचं आहे. आपल्या हिंदू धर्मात पिंपळ वृक्षाला खूप पवित्र मानलं जातं. पिंपळ वृक्षाच्या झाडासंबंधी जर उपाय केले तर सर्व समस्यांचे निवारण होते आणि पिंपळ वृक्षाला भगवान विष्णूचे स्वरूप मानले जाते. पौर्णिमेच्या दिवशी या वृक्षाची पूजा करायला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, हे जल तिथे घेऊन गेल्याच्या नंतर आपला हे जल अर्पण करायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे. यानंतर तुम्हाला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. यानंतर या वृक्षाचं एक पान तुम्हाला तोडायचं आहे. पान तोडण्याच्या पहिले झाडाची माफी मागून एक पान तोडायचं आहे आणि तुम्ही कशासाठी हे पान न्यायला तिथं सांगायचं आहे, मनोमनी सांगायचं आहे. पान घरी आणल्याच्या नंतर स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, पुसून घ्यायचं आहे. कुंकाने किंवा चंदनाने त्यावर तुमची इच्छा लिहायची आहे. एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटवरती तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकवरती थोडेसे तांदूळ तुम्हाला ठेवायचे आहे, त्या तांदळावरती हे पान तुम्हाला ठेवायचं आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे, आसन टाकून बसायचं आहे देवघराच्या समोर आणि ही प्लेट आहे, जी पान ठेवलेली प्लेट आहे, ती भगवान विष्णूच्या किंवा माता लक्ष्मीच्या फोटोसमोर तुम्हाला ठेवायची आहे. त्यावर तुम्हाला हळद, कुंकू, अक्षदा, फुल अर्पण करायचं आहे. 3 वेळेस तुम्हाला महालक्ष्मीचं अष्टकम म्हणायचं आहे, महालक्ष्मी अष्टकम, आणि एक वेळेस तुम्हाला विष्णू सहस्रनाम म्हणायचं आहे. आणि हे दिवसभर पान तुम्हाला तिथेच ठेवायचं आहे. सकाळी आपण पूजा केलेलं हे पानाची आणि सायंकाळी हे पान तुम्हाला मारुतीच्या मंदिरामध्ये न्यायचं आहे. मारुती रायाच्या चरणी तुम्हाला हे अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ज्या पानाचं जे देठ असते ते देवाकडे करायचं आहे, मारुती रायाकडे करायचं आहे. दोन्ही हात जोडून मनोमन तुम्हाला इच्छा व्यक्त करायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला अनंत चतुर्दशीच्या दिवशी हा छोटासा उपाय आहे तो करायचा आहे. हा उपाय खूप छोटासा आहे पण खूप प्रभावशाली मानला जातो, त्यामुळे तुम्हाला आवर्जून हा उपाय करायचा आहे. त्या पानावरतीच तुमची इच्छा लिहायची आहे. नंतर पानाला तुम्हाला हळद, कुंकू, अक्षदा, फुल अर्पण करायचं आहे. नंतर या सेवा करायच्या आहेत आणि हे पान तिथे तुम्हाला अर्पण करायचं आहे मारुती रायाच्या मंदिरामध्ये नेऊन. अशा पद्धतीने तुम्हाला हा छोटासा उपाय अनंत चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. श्री स्वामी समर्थ.